नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, IBPSने घेतलेल्या जिल्हा परिषदेच्या विविध संवर्गातील परीक्षांपैकी काही पदांचे निकाल वेगवेगळ्या जिल्हा परिषदांच्या वेबसाईटवर जाहीर केलेले आहेत, हे तुम्ही बघितलेले आहे. पण अजूनही अनेक पदांचे निकाल येणे बाकी आहेत. मित्रांनो, हे निकाल IBPS PDFच्या माध्यमातून जिल्हा परिषदांकडे पाठवत असते. या PDF password protected PDF असतात मित्रांनो. म्हणजेच काय, तर पारदर्शकता या उद्देशाने या PDFमध्ये IBPS शिवाय कोणालाही काहीही बदल करता येत नाही. म्हणजे कुठलाही कर्मचारी असो जिल्हा परिषदेचा, त्याला या PDFमध्ये बदल करता येत नाही. पण IBPSद्वारे वेगवेगळ्या जिल्हा परिषदांना ह्या PDFच्या माध्यमातून मेरिट लिस्ट पाठवल्या होत्या. त्यामध्ये IBPSद्वारे लोगो ॲड केला होता एक, आणि तो लोगो एवढा डार्क होता की विद्यार्थ्यांचे क्लिअर मार्क दिसत नव्हते. पुन्हा विद्यार्थ्यांना अडचणी आल्या असत्या. म्हणून वेगवेगळ्या जिल्हा परिषदांनी IBPSकडे विनंती केलेली आहे की ह्या PDFमधील लोगो जो आहे तो ब्लर करून पुन्हा एकदा मेरिट लिस्ट पाठवावी, जेणेकरून आम्ही आमच्या वेबसाईटवर अपलोड करू. त्यासाठी तुम्हाला एक उदाहरण दिलेलं आहे बघा स्क्रीनवर, अहमदनगर जिल्हा परिषदेचं त्यांनी आपलं स्पष्टीकरण याबाबत स्पष्ट केलेलं आहे या पेजवर. लवकरच मेरिट लागेल मित्रांनो, लवकरच रिझल्ट येण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी आपापल्या जिल्हा परिषदेंच्या वेबसाईटवर चेक करत राहा. लवकरच उर्वरित सर्व रिझल्ट येतील अशी आपण अपेक्षा करू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा, लाईक करा. धन्यवाद.